नमस्कार, मी रेखा बेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने शनिवार दिनांक तेरा जानेवारी रोजी वडगाव फाटा या ठिकाणी हिट अँड रन कायद्याविरोधात आंदोलन करण्यात आले. आंदोलकांच्या नेमक्या मागण्या काय आहेत या संदर्भात ऑटो टॅक्सी बस ट्रान्सपोर्ट फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष बाबा कांबळे यांचे मत जाणून घेऊ.
नमस्कार, मी बाबा कांबळे, राष्ट्रीय अध्यक्ष, auto taxi bus transport federation. देशामध्ये केंद्र सरकारने हिट अँड रन प्रकरणी एक कायदा आणला. त्या कायद्यामध्ये सरकारने असं सांगितलं आहे की एखाद्या माणसाने अपघात प्रसंगी जर का पळून गेला तर त्या माणसाला दहा वर्षे शिक्षा आणि सात लाख रुपये दंड केला जाईल. माझं सरकारला सांगणं आहे की सर्रासपणे ज्या ज्या ठिकाणी अपघात घडतात आणि ज्या ठिकाणी असे प्रकार घडतात त्या ठिकाणी ड्रायव्हरला मारलं जातं. अनेक प्रकरण, अनेक उदाहरणं मी सांगू शकतो, ड्रायव्हरलाचा जीव देखील गेला आहे. मग अशा परिस्थितीत ड्रायव्हर त्या ठिकाणी थांबा म्हणणं, त्याची सुरक्षा कोण करणार? आणि त्यामुळं या विरोधामध्ये हे आंदोलन जवळजवळ देशभरामध्ये सुरू आहे. आता आम्ही मावळमध्ये आंदोलन केलं, काल आम्ही पिंपरी चिंचवडला आंदोलन केलं, पुण्यामध्ये आंदोलन चालू आहे, आता खाली मुंबईपर्यंत आंदोलन चालू आहे. तर ठिकठिकाणी आंदोलन चालू आहे. केंद्र सरकारने जे देशातले मोठमोठे भांडवलदार आहेत, उद्योगपती आहेत, म्हणजे ऑल इंडिया काँग्रेस जी नावाची मोठी संघटना आहे, जे मोठे मोठे भांडवलदार ज्यांच्या हजार हजार गाड्या रस्त्यावरती चालतात, अशा भांडवलदारांशी चर्चा केली आणि सांगितलं की हा कायदा आम्ही लागू करणार नाही. परंतु माझं सरकारला नम्र निवेदन आहे की हे आंदोलन देशातल्या पंचवीस कोटी ड्रायव्हरनी सुरू केलं आहे. हे ट्रान्सपोर्टवाल्यांनी आंदोलन चालू केलेलं नाही. हा चालकांचा प्रश्न आहे, चालक मालकांचा प्रश्न आहे. त्यामुळे सरकारने आमच्याशी चर्चा केली पाहिजे. ज्यांनी आंदोलन चालू केलंय त्यांच्या संग बोलण्याऐवजी तुम्ही या उद्योजक भांडवलदारांशी बोलताय, ज्यांचा आमच्याशी काही संबंध नाही आहे. त्यामुळे सरकारने आमच्याशी चर्चा केली पाहिजे आणि तातडीने हा कायदा मागे घेतला पाहिजे. नुसतं निवेदन देऊन किंवा एखादं पत्र काढून आमचं समाधान होणार नाही, नाहीतर देशभरामध्ये आंदोलन हे अधिक उग्र होईल. आता सध्या आम्ही जागोजागी धरणे आंदोलन करत आहोत. काही ठिकाणी स्टेअरिंग छोडो आंदोलन चालू आहे. पन्नास टक्के यश आम्हाला याच्यामध्ये मिळालं आहे, अजूनही पन्नास टक्के यश बाकी आहे, ते पुढच्या काळामध्ये आपल्याला दिसून येईल. सरकारने जर का आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर पुढच्या काळामध्ये देशभरामध्ये पुन्हा एकदा तीव्र बंद आपल्याला दिसेल. त्यामध्ये आम्ही स्टेअरिंग सोडणार, म्हणजे जेवढे ड्रायव्हर आहेत तेवढे ड्रायव्हर स्वतःहून स्टेअरिंगवर जाणारच नाही, अशा प्रकारची आमची भूमिका असेल. त्यामुळे सरकारने आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य केल्या पाहिजे आणि सरकारला आमच्याशी बोलायला काय अडचण आहे? सरकार जर का म्हणत असेल की बाबा हा कायदा आम्ही लागू करणार नाही, जर एवढी स्पष्ट भूमिका सरकारची आहे तर मग सरकारने बोलावं आमच्याशी. देशभरामध्ये जे अठ्ठावीस राज्य आहेत, अठ्ठावीस राज्यामध्ये आंदोलन चालू आहे.
अठ्ठावीस राज्यामध्ये ड्रायव्हरांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी सरकारला बोलायला काय अडचण आहे? तर सरकारने आमच्याशी बोललं पाहिजे, आमच्याशी चर्चा केली पाहिजे, असं आमचं मत आहे.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.